कोल्हापुरात रस्त्यांच्या खड्ड्यांवर शाहू सेनेचं हॅपी बर्थडे खड्डे आंदोलन. कोल्हापूर शहरातील रस्त्यांची दयनीय अवस्था आणि सर्वत्र पडलेले खड्डे यामुळे नागरिक वैतागलेले आहेत. या समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी शाहू सेनेकडून अनोखं आंदोलन करण्यात आलेलं आहे. शहरातील खड्ड्यांभोवती रांगोळी काढून सजावट करण्यात आलेली आहे आणि हॅपी बर्थडे खड्डे म्हणत केक कापून आनंदात आंदोलन करण्यात आलेलं आहे. या आगळ्यावेगळ्या आंदोलनातून शाहू सेना आणि कोल्हापूरकरांनी महापालिका प्रशासनाच्या निष्क्रियतेचा निषेध केला आहे. शाहू सेनेचे जिल्हाध्यक्ष शुभम शिरहट्टी यांनी म्हटलं आहे की कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च होऊ नये, रस्त्यांची अवस्था बिकट आहे. 7 दिवसात ठोस उपाययोजना न केल्यास तीव्र आंदोलन छेडलं जाईल. या आंदोलनात शाहू सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
कोल्हापूर शहराची अवस्था, कोल्हापूर शहरातील खड्ड्यांची अवस्था अतिशय दयनीय झालेली आहे. कोल्हापूर शहराचं नामकरण खड्डेपूर कधी झालं हे कोल्हापूर वासियांनाच कळालेलं नाही. कोट्यावधींचा निधी कोल्हापुरातल्या रस्त्यांसाठी आला, फलक लागले, परंतु हा निधी खड्ड्यासाठी कुठेच उपयोगात आला नाही असं आमचं म्हणणं आहे. महापालिका प्रशासनानं स्वतःची पाठ थोपटून घेतली, पण कोल्हापूर वासियांच्या पाठीचे झालेले हाल महापालिका प्रशासनाला दिसलेले नाहीत. आम्ही गेल्या 3 वर्षापासून कोल्हापूर शहरातील खड्ड्यांच्या फोटोचं प्रदर्शन भरवलं, कोल्हापुरातल्या खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण केलं, निदर्शनं केली, पण या महापालिका प्रशासनाला जाग आलेली नाही. म्हणून आज आम्ही कोल्हापुरातल्या खड्ड्यांचा वाढदिवस केला. हे खड्डे वर्षानुवर्ष आहेत तसे आहेत, म्हणून आम्ही खड्ड्यांचा वाढदिवस आज केला. महापालिका प्रशासनाला विनंती आहे की आता वाढदिवस केला, आता तरी जागे व्हा, नाहीतर आम्हाला बर्थडे गिफ्ट घेऊन महापालिकेत यायला लागेल. आणि आम्ही रस्त्याच्या दर्जाची मागणी केलेली आहे. हा प्रश्न गंभीर आहे. आज फक्त वाढदिवस केलाय, प्रशासनाने हे प्रकरण गांभीर्याने घ्यावं, अन्यथा महापालिकेला घेराव घालण्याची तयारी शाहूसेना करत आहे.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.